तर आपण सर्वात आधी शॉपमध्ये जातोय. तर इकडे बाहेर बघा डिस्प्लेमध्ये ही जी मंडळाची मोठी मूर्ती आहे ती पण ह्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर तुम्हाला जशी हवी आहे त्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या मूर्ती ज्या आहेत त्या पाहायला मिळतील. आणि इकडे सुद्धा बघा डिस्प्लेमध्ये डायमंड वर्क केलेल्या बऱ्याचशा मूर्ती पाहायला मिळतील तुम्हाला. मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते जेणेकरून तुम्हाला त्या घरी बसल्या त्या मूर्ती ज्या आहेत त्या पाहायला मिळतील आणि घरी बसल्या तुम्ही ती ऑर्डर देऊ शकता.
लालबागचा राजा, दगडूशेठ, चिंतामणी, रिद्धिविनायक व आणि बाकी बरेच काही मॉडेल बाल आपले.
नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पावसाळा चालू झाला की आतुरता असते ती म्हणजे गणपती बाप्पाच्या आगमनाची. तर आता आपण आधीच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते चिंतामणी आर्ट यांना भेट दिली होती. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. वरद कला केंद्र आहे विरार वेस्टमध्ये. तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि जास्तीत जास्त तुम्हाला अगदी जवळून मूर्ती दाखवण्याचा माझा प्रयत्न असतो. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वरद कला केंद्र यांना भेट देणार आहोत. तिथे कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्ती आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपण आज पाहणार आहोत. आणि ह्या ठिकाणचा जो ॲड्रेस आहे तो विरार वेस्टमध्ये आला तर अगदी ऑटोने जरी आला तर शेअरिंग तुम्ही 20 रुपये ऑटोने ह्या ठिकाणी येऊ शकता. आणि मधुरम हॉटेलच्या पाठीमागेच हे खूप सारे कारखाने आहेत. आपण स्टेप बाय स्टेप कारखाने जे आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. तर आता आतमध्ये जाऊया आणि वरद कला केंद्र आहे त्यातील ज्या गणपतीच्या मूर्ती आहेत त्यांना भेट देणार आहोत. तर चला जाऊया आणि बघूया. तर आता सध्या मी आलेली आहे वरद कला केंद्र ह्या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारच्या ज्या मूर्ती आहेत, अगदी मंडळाच्या मूर्ती सुद्धा आहेत, तर त्या सुद्धा पाहायला मिळतील. तर आता आपण आतमध्ये जायचं आहे. तर इकडे समोरच बघा खूप सारी गर्दी पाहायला मिळेल. मंडळाची जी लोकं आहेत ती मूर्ती बुक करण्यासाठी आलेत आणि आतमध्ये जाऊन आपणही बघूया की गणपतीच्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्ती ह्या ठिकाणी आहेत. तर आपण सर्वात आधी शॉपमध्ये जातोय. तर इकडे बाहेर बघा डिस्प्लेमध्ये ही जी मंडळाची मोठी मूर्ती आहे ती पण ह्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर तुम्हाला जशी हवी आहे त्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या मूर्ती ज्या आहेत त्या पाहायला मिळतील. आणि इकडे सुद्धा बघा डिस्प्लेमध्ये डायमंड वर्क केलेल्या बऱ्याचशा मूर्ती पाहायला मिळतील तुम्हाला. मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते जेणेकरून तुम्हाला त्या घरी बसल्या त्या मूर्ती ज्या आहेत त्या पाहायला मिळतील आणि घरी बसल्या तुम्ही ती ऑर्डर देऊ शकता. इकडे बघा शॉप नंबर 16 जे आहे ते शॉप नंबर 16 मध्ये आपण ज्या आहेत त्या मूर्ती तुम्हाला मी दाखवते. तर आतमध्ये सगळ्यात आधी मी तुम्हाला सगळ्या मूर्ती आहेत त्या मूर्ती दाखवते आणि नंतर त्याची डिटेलमध्ये माहिती जी आहे ती आपण घेणार आहोत. तर इकडे बघा सुंदर सुंदर अशा मूर्ती ज्या आहेत त्या आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतील. अगदी 1.5 फुटापासून मला वाटतं पुढे मूर्ती आहेत. 4 फूट, 5 फूट, 6 फूट तुम्हाला जशी हवी आहे त्या पद्धतीने आपण ऑर्डर देऊ शकतो. तर इथे पण बघा ही बाप्पाची किती सुंदर आणि मनमोहक मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
1 फूट ते 1.25 फुटापर्यंत माती हे 2100 रुपये. नाही, पूर्ण माती आहे. हा, तिकडे पूर्ण 1 फीट असेल तर 1500 रुपयात आहे. म्हणजे वर्क असेल तर थोडं महाग आहे, म्हणजे फेटे घातले आहे. हां, हो.
आता इकडे समोर बघा काही मूर्ती ज्या आहेत ते बुक करण्यासाठी पण बरेचसे भाविक या ठिकाणी आलेले आहेत आणि इथे मला वाटतं अर्धा ते 1 फुटापासून बऱ्याचशा मूर्ती तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळतील. तर ही किती फुटाची मूर्ती आहे?
ही 1 फुटाची आहे.
तर 1 फुटापासून आपल्याकडे किती फुटाच्या मूर्ती मिळतील?
1 फूट 1.25 फुटापासून आपल्याकडे आता बाहेर 7 फुटापर्यंतची मूर्ती आहे.
अच्छा,
अजून 2-3 येणार आहेत, त्या अजून 7-8 फुटापर्यंत आपल्याकडे शेवट शेवट भेटू शकतात ऑर्डरनुसार.
मला वाटतं 1 फुटापासून 8 फुटापर्यंत अशा बऱ्याचशा मूर्ती ज्या आहेत त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि त्याचसोबत देवींच्या मूर्ती आहेत त्याही तुम्हाला मी दाखवते.
दशमी.
दशमी मूर्ती आहेत त्याही तुम्हाला ह्या ठिकाणी भेटून जातील. आणि इथे बघा छान असं बाप्पाला सजवण्याचं काम ह्या ठिकाणी चालू आहे आणि इकडे काही मुली ज्या आहेत त्या कलर काम करतायत. तर आता मी माझ्या मित्राला तुम्हाला भेटवणार आहे. तर इकडे सुशांत आहे. हाय सुशांत, कसा आहेस?
काय, एकदम मस्त. तुम्ही कसे आहे?
मस्त मजेत. कसं चाललंय काम तुझं?
चाललंय एकदम मस्त.
आपण ह्या वरद कला केंद्रामध्ये खूप साऱ्या मूर्ती पाहिलेल्या आहेत. 1 फुटापासून मला वाटतं 8 फुटापर्यंतच्या ज्या मूर्ती आहेत त्या ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तर हे जे कलाकार आहेत, मूर्ती जेवढ्या सुंदर असतात त्यांना ते खूप सारी मेहनतही तेवढीच घ्यावी लागते. आणि हे छोटेसे कलाकार म्हणजे सुशांत माझ्यासोबत आहे. तर सुशांतने खूप साऱ्या मूर्तींचं काम ह्या ठिकाणी केलेलं आहे. डेकोरेशनचं काम असेल आणि खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत पेंटिंग पासून सगळ्याच गोष्टी, डायमंड वर्क असेल, ह्या सगळ्या गोष्टी सुशांत आपण मागच्या वर्षी त्याला भेटलेलो आहे आणि ह्या वर्षी पुन्हा एकदा सुशांतने बोलवलं. सुशांत, तुला खरं तर thank you की त्याने आठवणीने मला ह्या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर सुशांत, ह्या वर्षी नवीन काय करण्याचा प्रयत्न केलायस?
ह्या वर्षी नवीन आम्ही डायमंड वर्क केलं आहे.
हां.
नवीन यावर्षी डायमंड वर्क केलं आहे. परत आखणी चालू आहे, कलरिंग चालू आहे, सर्व नवीन नवीन फॅशन. आता मोठा गणपती बाहेर आहे, मुंबईला पण डायमंड वर्क करायचं आहे.
अच्छा.
आता घरगुती पण काय ऑर्डर असेल तर आम्ही घेऊ शकतो.
हां, म्हणजे घरगुती सुद्धा डायमंडवर असेल किंवा बाकीच्या सुद्धा गोष्टी असतील गणपती संदर्भात, त्या सुद्धा डिटेलिंगमध्ये तुम्हाला डिझाईन करून देण्याचं काम हे सुशांत करत असतो. सुशांतचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो तुम्हाला मी स्क्रीनवरती नक्कीच देईल. तर सुशांत, मला वाटतं जेवढे गणपती बाप्पा मनमोहक असतात आणि तेवढेच त्यांच्या डोळ्यांच्या आखणीपासून मला वाटतं खूप सारे आधीपासून आपण तयारीही करत असतो. आणि सुशांत मला वाटतं त्यांच्या घरी कोकणात सुद्धा गणपती घेऊन जातो. तर ह्या वर्षी कोणती गणपती बाप्पाची मूर्ती बुक केली आहे?
या वर्षी अजून नक्की नाही करू.
अच्छा, अजून ठरवली नाहीये. तर लवकरच आपल्याला ती सुद्धा मूर्ती पाहायला मिळेल. आणि ह्या वर्षी आता ही कोणती डिझाईन केलेली मूर्ती आहे?
ही लालबागची मूर्ती आहे.
किती फुटाची मूर्ती आहे ही?
ही 3 फूट मूर्ती आहे, 3 फुटाची.
3 फुटाची. आणि ही डिझायनिंग तूच केली आहेस का?
हा, मीच केली अजून.
तर खूपच सुंदर अशी डिझाईन जी आहे ती या ठिकाणी सुशांतने केलेली आहे. आणि जर तुम्हाला एखादा कलाकार हवा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सुशांतचा कॉन्टॅक्ट नंबर मी देते, त्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्याच्याशी बोलू शकता. तर वरद कला केंद्राचे जे ओनर आहेत हेमंत वीरा, ह्यांना आपण नमस्कार.
नमस्कार.
तर मला वाटतं आता ह्या वरद कला केंद्राचे जे व्हिडिओज आहेत ते 2-3 वर्ष कंटिन्यू मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता ह्या ठिकाणचे जे ओनर आहेत त्यांनाच ह्या कला केंद्राविषयीची माहिती आपण आता अजून विचारणार आहोत. तर नमस्कार, काय सांगताल आपल्या कला केंद्राविषयी?
नमस्कार. आपला हा वरद कला केंद्र मागच्या 7-8 वर्षापासून आपण लोकांना चांगली मूर्ती पुरवतोय. आपल्याकडे शाडू माती आणि POP दोघंही प्रकारचे मूर्त्या भेटतात, सुबक मूर्त्या. आणि आपल्याकडे कच्च्या मूर्ती घासून ते व्हायटिंग करून, बॉडी कलर करून, त्याला कलर करून, डायमंड वर्क पाहिजे डायमंड वर्क, कपडे चढून पाहिजे कपडे चढून, जशी लोकांना ज्यांची त्यांची आवड असेल त्याच पोस्टवर आम्ही लोकांना मूर्त्या बनवून देतो.
खूपच छान. आपल्याकडे किती फुटाची मूर्ती भेटतील?
आपल्याकडे 8 इंचापासून तर 8 फुटापर्यंत सगळ्या मूर्ती अवेलेबल आहेत.
अच्छा.
आणि जसे मॉडेल पाहिजे आपल्याकडे टिटवाला, लालबागचा राजा, दगडूशेठ, चिंतामणी, रिद्धिविनायक आणि बाकी बरेच काही मॉडेल, आपले बाल गणेश वगैरे सगळे आपल्याकडे अवेलेबल असतात.
हां. बाल गणेश. तर खूपच छान माहिती अशी आपल्याला ह्या ठिकाणी मिळालेली आहे. तर मला वाटतं अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rupali Katta ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.